श्री swamisamart, जय जय swamisamart. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, घरात घड्याळ, आरसा आणि कॅलेंडर याच दिशेला लावले तर अखंड पैशात वाढ होऊन माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर रूपाने वास्तव्य करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये ज्या महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या म्हणजे घड्याळ, कॅलेंडर, आरसा किंवा देवघर या वस्तू आपण कोठे ठेवल्या पाहिजेत. कारण वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्टीची नियोजित अशी जागा असते, दिशा असते. त्यानुसारच आपण जर या वस्तू ठेवल्या तर त्याचा योग्य प्रभाव आपल्या जीवनावरती दिसून येतो. म्हणूनच वास्तुशास्त्र आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनेलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कमेंट्समध्ये श्री swamisamart जय जय swamisamart लिहिला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाचे आणि पहिले जर पाहिले गेले तर घड्याळ. आपल्या घरामध्ये घड्याळ कोठे असले पाहिजे? आपल्या घड्याळातील वेळ हीच आपल्या जीवनाशी अत्यंत जवळची अशी संबंध असणारी गोष्ट आहे. कारण आपल्या आयुष्यात काय चाललं आहे, आपल्या आयुष्यातील वेळ कशी चालली आहे याचा बराचसा संबंध आपल्या घरामध्ये असणाऱ्या घड्याळावरती डिपेंड असतो. बऱ्याचदा हा प्रभाव आपल्यावरही पडत असतो की घड्याळ चुकीच्या दिशेला लावले तर आपल्या आयुष्यामध्ये पण तसेच फरक आपल्याला पाहावयास मिळतात, तसेच बदल आपल्या आयुष्यातही होत जातात. तर चला आपण जाणून घेऊया की कोणत्या दिशेला आपण आपल्या घरामध्ये घड्याळ लावले पाहिजे. 1 नंबर, आपल्या घरामध्ये दक्षिण दिशा जी असते म्हणजेच आपल्या घराच्या दक्षिणेकडे असलेल्या भिंतीला कधीही घड्याळ लावू नये, कारण ही दिशा यमाची दिशा म्हणून ओळखली जाते. या दिशेला घड्याळ असणे अत्यंत निगेटिव्ह आहे. जर आपण दक्षिण भिंतीवरती आपल्या घरातील घड्याळ लावले तर घरात निगेटिव्हिटी निर्माण होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे दक्षिण दिशेमुळे स्थिरत्व येते, म्हणजेच एखाद्या गोष्टीमध्ये स्थिरता येते, ती तेथेच थांबून जाते, त्या गोष्टीमध्ये प्रगती घडत नाही.
अनेक गोष्टी जिथल्या तेथेच असतात. आयुष्यात आपण पुढे जाऊ शकत नाहीत. आयुष्यात आपण त्याच त्याच गोष्टींमध्ये अडकलेले राहतो. म्हणून दक्षिण दिशेला कधीही घड्याळ लावू नये. 2 नंबर, त्याचप्रमाणे आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये जितक्या प्रकारची घड्याळे असतील, मग ती मनगटी घड्याळ असो किंवा अलाराम घड्याळ असो किंवा भिंतीवरील घड्याळ असो, जितकी पण घड्याळे असतील त्या सर्व घड्याळे चालू स्थितीत पाहिजेत. बंद पडलेले घड्याळे घरामध्ये कधीही ठेवू नये. <clears throat> त्याचप्रमाणे कोणतेही घड्याळ डॅमेज झालेले किंवा तुटलेले फुटलेले काच असल्या परिस्थितीसुद्धा नको. सर्व घड्याळ चालू स्थितीमध्येच घरामध्ये असावेत आणि सर्व घड्याळामध्ये सारखीच वेळ दाखवली गेली पाहिजे. कारण जर काही घड्याळे ही पुढे पाठीमागे टाईम दाखवत असतील तर अशा परिस्थितीमध्ये घरातील व्यक्तींमध्ये ताणतणाव निर्माण होतो. त्यामुळे सर्व घड्याळे चालू स्थितीमध्ये आणि सर्व घड्याळामध्ये सारखाच टाईम असला पाहिजे. जर कोणती घड्याळ खराबच असेल तर ती चालू होणारच नसेल, दुरुस्त होणारच नसतील तर अशी घड्याळे सरळ कचऱ्यामध्ये टाकून द्या, घरामध्ये ती ठेवू नका. अतिशय महत्त्वाचं आहे. 3 नंबर, घड्याळाचा जो आतला भाग आहे तो काळ्या रंगाचा अजिबात नसावा. त्या ठिकाणी तुम्ही सोनेरी रंग, पिवळा रंग, लाल किंवा सफेद रंग असावा, हे शुभ मानले जाते. ब्लॅक कलरचं डायल कधीही नसावी. त्याचबरोबर घड्याळाचे जे काटे असतात एकदम टोकदार नसावेत. त्याचबरोबर महत्त्वाचे म्हणजे घड्याळ हे नेहमी गोलाकार असावे. हा वास्तुशास्त्राचा नियम आहे. गोलाकार किंवा अंडाकृती घड्याळ असावी. घड्याळ चौकोनी किंवा अन्य कोणत्याही आकाराची नसावीत. तर हा सुद्धा एक महत्त्वाचा नियम आहे. 4 नंबर, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घड्याळ आपण घरामध्ये कोठे लावावे? तर पहा, पूर्व आणि उत्तर या दोन्ही दिशेला तुम्ही घड्याळ लावू शकता. हे अत्यंत शुभ आहे. पूर्वेकडच्या भिंतीवरती आणि उत्तरेकडच्या भिंतीवरती तुम्ही दोन्ही दिशेला घड्याळे लावू शकता. म्हणजेच ईशान्य दिशा या किंवा ईशान्य दिशा या तिन्ही दिशेला तुम्ही घड्याळ लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. जर पूर्व दिशेला तुम्ही घड्याळ लावली तर प्रचंड पॉझिटिव्हिटीचा सोर्स निर्माण होतो. पॉझिटिव्हिटी घरामध्ये प्रवेश करते आणि घरात आनंद नांदतो. घरातील व्यक्तींमध्ये प्रेम वाढते, जिव्हाळा राहतो. त्याचबरोबर उत्तर दिशेला जर तुम्ही घड्याळ लावले तर तुमचा बिझनेस असेल, उद्योगधंदा असेल तर यामध्ये उत्तरोत्तर प्रगतीच होत जाते. कारण <clears throat> उत्तर दिशा ही कुबेर महाराजांची दिशा आहे आणि कुबेर महाराज हे धन संपत्ती देणारे देवता आहेत.
नोकरीमध्ये बढती मिळेल, प्रमोशन मिळेल. त्याचप्रमाणे ईशान्य दिशेला जर तुम्ही घड्याळ लावले तर विनाकारणचा जो काही खर्च होतोय तो तुमचा थांबेल. कारण बऱ्याच घरांमध्ये असं होतं की घरामध्ये पैसा येण्या अगोदरच तो पैसा खर्च करण्याचे नियोजन ठरलेलं असतं. मग अशा वेळी पैसा घरात टिकत नाही. म्हणून जर तुमचे घड्याळ ईशान्य दिशेला असेल पैसा, तर तुमच्या घरात पैसा, माता लक्ष्मी घरामध्ये टिकेल, सौख्य घरामध्ये टिकेल, घरामध्ये शांतता राहील आणि माता लक्ष्मी स्थिर रूपाने तुमच्या घरामध्ये वास्तव्य करेल. 2 नंबर आणि महत्त्वाचं म्हणजे आरसा. आरसा आपल्या घरामध्ये कोठे असावा? आपण आणि पृथ्वीवरील प्रत्येक जीव हा पंचमहाभूतांनी बनलेला आहे. जिथे पंचत्व एकत्र असतं तेथे त्याची व्यवस्थित सांगड घातलेली असते. तिथे नेहमी पॉझिटिव्हिटी असते, स्थैर्यत्व असते, आर्थिक सुबकता असते, सगळ्या गोष्टी तिथे असतात. आरशामध्ये जलत्व असतं असं म्हणतात. म्हणून आरसा आपल्या घरामध्ये असला की आर्थिक सुबकता येते, पण तो व्यवस्थित दिशेला आणि व्यवस्थित आकाराचा अगदी जसा पाहिजे तसा असायलाही हवा. आरसा हा दक्षिण दिशेला अजिबात नसावा. दक्षिण दिशेला आपण घड्याळ पण लावत नाही आणि दक्षिण दिशेला आपण आरसा सुद्धा लावू नये. म्हणजेच आपण दक्षिणेकडे तोंड करून आरशात पाहतो तर असे कधीही करू नये. त्यामुळे दक्षिणेकडील भिंतीवरती आरसा अजिबात नको, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे. निगेटिव्हिटी त्या दिशेकडून येत असते. आरशामुळे रिफ्लेक्शन होते. त्याचप्रमाणे आरशामध्ये ज्या काही गोष्टी दिसतात त्याचं रिफ्लेक्शन पूर्ण घरामध्ये होत असते. रिफ्लेक्टिव्हिटी हा आरशाचा गुणधर्म आहे. म्हणूनच जितकी पॉझिटिव्हिटी आपल्याकडे असेल, घरामध्ये असेल, तितकीच पॉझिटिव्हिटी तो रिफ्लेक्ट करतो पूर्ण घरामध्ये. त्याचप्रमाणे निगेटिव्हिटीसुद्धा तो रिफ्लेक्ट करतो. म्हणूनच आरसा जर बेडरूममध्ये असेल तर बेडच्या अगदी समोर तो कधीही नसावा आणि बेडच्या समोरच आरसा असेल तर रात्री झोपण्यापूर्वी त्या आरशाला किमान पडदा तरी असावा. हा सुद्धा वास्तुशास्त्राचा एक महत्त्वाचा नियम आहे. त्याचबरोबर आरसा हा गोलाकार किंवा अंडाकृती आकारात अजिबात नसावा, तो चौकोनी किंवा आयताकृतीच असला पाहिजे. तसेच आरसा हा आपल्या टॉयलेटच्या अगदी समोरासमोर कधीही नसावा, कारण टॉयलेटची निगेटिव्हिटी आरशामधून रिफ्लेक्ट होते आणि संपूर्ण घरामध्ये निगेटिव्हिटी पसरते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरसा आपल्या पैशाच्या ठिकाणी तिजोरीमध्ये आरसा आवर्जून ठेवावा. तिजोरीमध्ये लाल कापड पसरवून त्यावरती तुमचे काही पैसे किंवा दागदागिने ठेवावे. त्याचबरोबर तिथे आरसा देखील ठेवावा, जेणेकरून तुमचं धन, पैसा, ज्या काही मौल्यवान वस्तू तुम्ही तिजोरीत ठेवता त्या सर्व त्या आरशामध्ये दिसल्या पाहिजेत. त्यामुळे त्याचं रिफ्लेक्शन झाल्यामुळे धनाची वृद्धी होते, धन वाढत जातं आणि त्यामुळे धनधान्याची, पैशाची, लक्ष्मीची कमतरता अजिबात भासत नाही. पैसा, धन येण्याचे मार्ग खुले होतात. त्यामुळे तिजोरीत आरसा हा आवर्जून असावा. पूर्व, उत्तर आणि ईशान्य या कुठल्याही दिशेला तुम्ही आरसा लावू शकता. ही दिशा आरसा लावण्यासाठी अत्यंत शुभ आहे. पूर्व आणि उत्तर दिशेला जर तुम्ही आरसा लावला तर भरपूर पॉझिटिव्हिटी घरामध्ये येईल, धनधान्याची वृद्धी होईल, पैसा वाढेल, लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये स्थिर रूपाने वास्तव्य करेल. 3 नंबर ते आहे कॅलेंडर. आता नवीन कॅलेंडर येणार आहे, त्याच्यामुळे सर्वांनी हे व्यवस्थित ऐका. कॅलेंडर कोठे असावे? घड्याळाप्रमाणेच कॅलेंडरसुद्धा आपल्या आयुष्यामधील वेळ, काळ, दिवस हे ठरवत असते. तीनही काळ आपल्याला कॅलेंडरमुळे समजतात. म्हणून वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडरसुद्धा योग्य दिशेला असलं पाहिजे, तरच त्याचे पॉझिटिव्ह इफेक्ट आपल्या आयुष्यावरती दिसून येतात. कॅलेंडर देखील हे दक्षिण दिशेला लावू नये, ही अत्यंत अशुभ दिशा आहे. म्हणून कॅलेंडर जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपलं तोंड दक्षिणेकडे होतं, त्यामुळे दक्षिण दिशेला कॅलेंडर लावू नका. तुम्ही कॅलेंडर पूर्व, उत्तर, पश्चिम या तिन्ही दिशेला लावू शकता. जर पूर्व दिशेला तुम्ही कॅलेंडर लावलं तर तुमच्या करिअरमध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, धंद्यामध्ये तुम्हाला प्रगतीच प्रगती झालेली दिसेल. किंवा जर उत्तरेकडे तुम्ही कॅलेंडर लावलं तर धनधान्याची तुमच्या घरात कधीही कमतरता पडणार नाही, त्यामध्ये वाढच होईल. माता लक्ष्मी स्थिर रूपाने तुमच्या घरामध्ये वास्तव्य करेल. तसेच पश्चिमेकडे जर कॅलेंडर लावले तर आपल्या कोणत्याच कामात अडथळा येत नाही. ज्यांना सतत सतत काही ना काही अडचणी येत राहतात, काम थांबतात, त्यांनी पश्चिमेकडच्या भिंतीवरती कॅलेंडर लावू शकता. तर अशा प्रकारे पूर्व, उत्तर, पश्चिम या तिन्ही दिशेपैकी तुम्ही कोणत्याही दिशेला कॅलेंडर लावू शकता. जसं तुम्हाला योग्य वाटेल, जिथे तुम्हाला शक्य आहे त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता. आरसा, कॅलेंडर आणि घड्याळ या तीनही गोष्टी तुम्ही कधीही आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या पाठीमागे लावू नये, कारण दरवाजामधून नेहमी माता लक्ष्मी आतमध्ये येते, पॉझिटिव्हिटी आत येते. म्हणून दरवाजाच्या मागे तुम्ही कधीही घड्याळ, कॅलेंडर आणि आरसा चुकूनही लावायचा नाही. बरेच जण दरवाजामागे कॅलेंडर वगैरे लावतात, पण अशी चूक कधीही करू नका.
त्याचप्रमाणे आपल्या दरवाजाच्या वर म्हणजे चौकटीच्या वर घड्याळ कधीही लावू नये. घड्याळ, कॅलेंडर, आरसा या तिन्ही वस्तूंच्या खालून आपली ये जा झाली नाही पाहिजे. त्याचबरोबर या तिन्ही गोष्टी रोज साफही केल्या गेल्या पाहिजेत, म्हणजे स्वच्छ केल्या पाहिजेत. त्याच्यावरती धूळ साचली नाही पाहिजे. तसेच आरसा, घड्याळ त्यांना कधीही तडा गेला नाही पाहिजे. त्याचबरोबर असं म्हणतात की ज्या गृहिणींना वारंवार कॅलेंडर बघण्याची सवय असते, गृहिणी या स्वयंपाक बनवताना देखील कॅलेंडर पाहत असतील, म्हणजे स्वयंपाकाचे खरकटे हात कॅलेंडरला लागत असतील तर त्या घरामध्ये आर्थिक स्थैर्यता येते. लक्ष्मी माता स्थिर रूपाने त्या घरामध्ये वास करत नाही. ज्या स्थैर्यता येते, लक्ष्मी माता स्थिर त्या घरामध्ये आर्थिक स्थैर्यता येते आणि लक्ष्मी स्थिर रूपाने त्या घरात वास करते. घरात लक्ष्मी मातेचा वास कायम राहतो. कारण असे म्हटले जाते की ज्या घरात लक्ष्मीचे हात कॅलेंडरला लागतात त्या घरात लक्ष्मी माता स्थिर रूपाने राहते. घरातील स्वयंपाक बनवणारी गृहिणी ही लक्ष्मी मातेचंच एक प्रतीक मानलं जातं. तर निश्चित तुम्हाला ही माहिती आवडली असेल, माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या एक लाईक सर्वांनी करा. त्याचप्रमाणे तुम्ही जर एक लाईक केलं, कमेंट्समध्ये श्री swamisamart लिहिलं, तुमच्या छान छान कमेंट्स केल्या तर व्हिडिओ बनवायलाही छान वाटतं आणि नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन यायलाही छान वाटतं. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री swamisamart. जय जय swamisamart. Shri swamisamart Maharaj की जय.